राज्यात प्रथमच 11वीसाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवली जात आहे. त्यासाठी 26 जून रोजी गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येणार होती, परंतु त्याला पुन्हा मुदतवाढ दिली गेली आहे. आता सोमवारी दिनांक 30 रोजी सायंकाळी गुणवत्ता यादी प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रवेशासाठी सोमवारपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. जिल्ह्यातून 12,000पेक्षा अधिक विद्यार्थ्यांकडून नोंदणी करण्यात आली आहे. गुणवत्ता यादीबाबत आतापर्यंत 3 ते 4 तारखा जाहीर करून त्या पुढे ढकलण्यात आल्या आहेत. 26 जून रोजी अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाणार होती, परंतु शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार, न्यायालयाच्या निर्णयानुसार 11 निवेश प्रवेश प्रक्रियेत अल्पसंख्याक समुदायाच्या शाळा महाविद्यालयात एकूण प्रवेश क्षमतेमधील प्रवेशाबाबत फेरबदल करणे अपेक्षित आहे. त्यामुळे दिनांक 26 जून रोजी प्रसिद्ध होऊ शकली नाही. त्यामुळे ती आता 30 जून रोजी जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यानंतर 1 जुलैपासून प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होईल. याबाबत शाळा महाविद्यालयांना शिक्षण संचालकांकडून परिपत्रक पाठवून कळवण्यात आले आहे. अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याच्या तारखेत तिसऱ्यांदा बदल करण्यात आल्याने विद्यार्थी पालकांनी नाराजी व्यक्त केली. जिल्ह्यात एकूण 17,000 अकरावी प्रवेशाच्या जागा असताना 12 ते 12,500 विद्यार्थ्यांकडून नोंदणी केली गेली आहे. त्यामुळे सर्वांना प्रवेश मिळणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.